ह्यांनी नेमले. कसला वैचारिक बलात्कार आहे बघा, कसला त्यांच्या. मला सांगा, त्या पोरांना अचानकपणे नोकरी लागली, कसली परीक्षा नाही, काही नाही, फक्त निवडणूक आलती म्हणून दणादण लोक अर्ज भरू लागले. अर्ज भरलं की जॉईन, ह्यानं घरी आलं की पेढे वाटलेले. ह्याची माय देवाला डबल पाया पडलेली आहे, ह्याची माय डबल देवासमोर तिथं उपास तपास केले, माय माझ्या देवाच्या दयेनं माझ्या पोराला नोकरी लागली. आधीच नोकरीशिवाय लगीन अडकतं, आता ही नोकरी लागली तर ही टिकावं आणि ही टिकावं, ही टिकावं म्हणून त्यांनी नवस तयार केले. एक मिनिट हा. ऐका, बाळाच्या स्वप्नाचा माई सगळ्या देवदेव करू लागल्या, बाप सोयरी हुडकू पोराला नोकरी लागली म्हणून. कित्येकाच्या सोयरिकी जमल्या सुद्धा. आता उन्हाळ्यात तारीख काढा म्हणून याची नोकरी गेली 6 महिने. जमलेल्या सोयरिकी तुटलेल्या. आणि ह्या लोकांनी काय केले, नोकरी लागले ह्या सरकारनं दिलंय. फसवणूक कशी आहे बघा, तुम्हाला द्यायचंच नव्हतं तर लोकांच्या स्वप्नाशी, गोरगरिबाच्या स्वप्नाशी खेळलात का बरं? किती मोठं पाप आहे. नोकरी लागणार आहे म्हणून ह्यांनी बाबा ह्या सरकारनं दिलंय, हीच सरकार आलं तर बरं आहे, नाहीतर आपल्याला नोकरी मिळायची नाही. म्हणून या प्रत्येक लागलेल्या नोकरीच्या माणसानं त्याच्या कुटुंबानं 50-100 मतं हातापाया पडून यांना दिलं. 1,30,000 गुणिले 100, साधारण एखादं कोट मतदान या राज्यामध्ये या युवा प्रशिक्षणार्थीच्या नावाखाली यांनी जमा केलं. सत्तेवर बसले आणि भाडे त्या युवा प्रशिक्षणार्थीचं स्वप्न चिरडून त्या ठिकाणी त्यांची जाणीव विसरून त्यांना आज त्यांनी अंधारात ढकलण्याचं काम केलंय, त्या खाईत ढकलण्याचं काम केलंय. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आवाज काँग्रेस पक्षाच्या वतीनं उठवणार आहोत. एवढं या ठिकाणी सांगतो. ही प्रदक्षिणा घेऊ, आज दाखल करू आपल्या आदरणीय खासदार.